Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो ब्लॉग आहे तो पूर्ण एका दिवसाचाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. सॅटर्डेला मी शूट केला आहे, म्हणजे आजच सकाळपासून, आणि आजच तुमच्यासोबत शेअर करते आहे. युजली सॅटर्डे संडेज माझे खूप रिलॅक्स असतात सुट्टी असल्यामुळं, बट आज अकिराच्या स्कूलमध्ये आहे फंक्शन, त्यामुळे मग आज तसा वेळ मला नाही मिळणार आहे. स्टील मी एक पंधरा दिवसातून हे I patches वगैरे लावते, तर ते मी लावून घेते आहे सध्या. आणि दुसरं म्हणजे की थोडंसं क्लिनिंग, नवरात्री सुरू झाल्यापासून थोडंसं माझं दुर्लक्ष झालं आहे, जे मी डेली क्लिनिंग करते त्याच्याकडे. सो ते पण मी आत्ता आहे माझ्याकडे थोडा टाईम, तर मी करून घेईन. आणि माझी ना काम सकाळी असं हे होतं ना आपल्याला काही काही वेळेला, आणि आता तर कसं झालं आहे माझं, नवरात्रीचे उपवास असल्यामुळं मला आता खूप सकाळी उठल्यानंतर पण असं वीक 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 वाटतं. सो सध्या मी ना मस्त एकदम गाणी दिवसभर ऐकत असते आणि माझी कामं जी आहेत ती उरकत असते. तर आत्ता मी तेच करत होते, अभिषेकच्या फोनमध्ये जी गाणी आहेत ती लावत होते. तुम्ही पण असं करता का मला सांगा, कारण बरेच जणी अशा आहेत ना माझ्या ओळखीच्या फ्रेंड्स वगैरे की त्यांचं हेच असतं की गाणं लावल्याशिवाय काही काम होत नाही. सेम माझं पण तेच आहे. आणि मी आता इथे लावते कंडिशनर. मी याच्या आधीही तुम्हाला सांगितलं होतं, बट परत एकदा रिपीट करते की मी कुठल्या तरी एका इंस्टाग्रामच्या रीलमध्ये बघितलं होतं की आधी अंघोळीच्या म्हणजे हेअर वॉशच्या आधी असं आपण कंडिशनर जे आहे ते लावून घ्यायचं, जसं आपण आंघोळ करताना म्हणजे हेअर वॉश करताना लावतो तसंच. आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने हेअर वॉश करायचा आणि नंतर शॅम्पू लावायचा आणि नंतर वॉश करायचं, असं म्हणजे उलटं करायची प्रोसिजर. तर मी जस्ट ट्राय करून बघितलं होतं आणि त्यानंतर मला ते छान एकदम त्याचा रिझल्ट मिळाला. तर तेव्हापासून मी तसंच करते. आता होतं कसं, ज्या दिवशी आपण ऑइलिंग करतो त्या दिवशी नाही लावू शकत अगोदर कंडिशनर जे आहे ते. सो मी आठवड्यातून दोन वेळा हेअर वॉश करते, तर एक दिवस जे आहे ते ऑइलिंग करते आणि एक दिवस जे आहे ते असं वालं कंडिशनर लावून करते. आणि त्यावेळी काय असं रफ वगैरे केस होत नाहीत जरी आपण ऑइलिंग नसेल केलं तरी. तर एकदा ट्राय करून बघा. आणि माझ्या केसांची ग्रोथ जी आहे ती ती तेव्हापासून व्हायला लागली असं मला जाणवतं आहे. हा जो काय बोलतात, हे रुटीन जे आहे ते फॉलो करते मी तेव्हापासून आणि माझा शॅम्पू पण मी चेंज केला आहे तेव्हापासून. तर मी आता तुम्हाला जसं सांगितलं की मला नवरात्री सुरू झाल्यापासून तसा टाईम मिळत नाही आहे की मी जाऊन रेग्युलर जे क्लिनिंग करते ते करेन. आता हे आहे ना डिशवॉशर आणि डायनिंग टेबल या दोन गोष्टींवरती ना माझ्या खूप अशा वस्तू ठेवल्या जातात, माझ्याकडूनच ठेवल्या जातात. डायनिंग टेबलवर तर सगळेच काही ना काही ठेवत असतात, पण डिशवॉशरवर माझ्याकडून बरंच काही काही ठेवलं जातं. आणि आता जवळजवळ पाच सहा दिवस झाले मी इकडे बघितलेलं पण नाही आहे. पण आज म्हटलं की मला आज हे क्लीन करावं लागेल, कारण मला ते एकदम असं घाण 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 वाटतंय. प्लस माझ्या इथे कंटिन्युअस हवा असते, सो खूप जास्त धूळ येते, तर धूळ अशी बसलेली असणार आहे त्यावरती, म्हणजे दिसतेच आहे भरपूर धूळ. तर ते एकदा मी क्लीन करून घेते, म्हणजे मला असं बरं वाटेल. मला स्वतःला ना माझा बेड क्लीन पाहिजे, प्लस माझा किचन प्लॅटफॉर्म जो आहे तो क्लीन पाहिजे. ह्या दोन गोष्टी जेव्हा क्लीन असतील त्यावेळी मला सगळं घर क्लीन वाटतं असं मी आत्तापर्यंत म्हणायचे, पण तसं नाही आहे. घरातली सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या जशाच्या तशा जिथं असतात तिथं तशा असतील तरच आपल्याला छान वाटतं, क्लीन वाटतं. अदरवाईज बिलकुल पण क्लीन वगैरे काही वाटत नाही. माझा भ्रम जो होता की फक्त किचन प्लॅटफॉर्म आणि बेड स्वच्छ असलं की सगळं घर स्वच्छ वाटतं, नाही. हां, तुमचं सगळं घर स्वच्छ आहे आणि किचन प्लॅटफॉर्म जो आहे तो खराब असेल किंवा तिकडे भांडी पडली असतील, इकडे तिकडे काही असेल तर मात्र तुमचं घर स्वच्छ वाटणार नाही. पण वाईस वर्सा असं काय नाही, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं असणं खूप गरजेचं आहे. तर हे डिशवॉशरलासाठी ना मला एक काय बोलतात त्याला कवर पण घ्यायचं आहे, पण मला पाहिजे तसं मिळत नाही आहे, कारण माझ्याकडे जे डिशवॉशर आहेत त्याचे त्या मॉडेलचे जे कवर आहेत ना ते असे खूप घाणेरडे, म्हणजे असे डल कलर आणि घाणेरडे असं विचित्र फुलं बिलं असं वेगळंच, म्हणजे मला सांगता एक्सप्लेन नाही करतायत तुम्हाला, तर ते तशा टाईपचं म्हणून राहिले. पण आता मला वाटतं की जे असेल ते असेल, डिशवॉशरचं ते सरफेस खराब होण्यापेक्षा नवीन आणलेलं बरं. आणि त्यानंतर मी ते आता ते होल्डर असतं ना, ते होल्डर चिटकवते आहे, कारण माझ्याकडे नवीन ॲप्रन आलेला आहे. तर ते ॲप्रन आधी मी ना बेडरूमच्या दरवाजाच्या पाठच्या बाजूला जी खिट्टी असते त्याला अडकवायचे, बट किचनच्या गोष्टी किचनमध्येच असाव्यात असं माझं इच्छा होती. सो तिकडे मी जे आहे ते ते होल्डरला त्या लावून टाकलं. आणि माझ्या घरामध्ये हा जो कलर आहे तो खूप बेकार आहे, जरा जरी असं चिकटपट्टीवालं काय लावलं की लगेच त्याचा कलर निघून जातो. सो मी ते जे होतं ते तिकडे त्या कबर्डला लावून टाकलं. आणि आत्ता काय होत होतं माहिती आहे, हल्ली म्हणजे आलटून पालटून मी दोनच बेडशीट्स यूज करत होते, हे धुतली की ती, ती धुतली की ती असं. आणि ह्या बाकीच्या ज्या माझ्या भरपूर साऱ्या त्या बेडखाली गेल्या होत्या, त्या काढायचा कंटाळा मी करत होते, म्हणून ते दोनच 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 आणि इतकं बोर झालं होतं. सो आज अगदी म्हणजे विचार करून नाही बाबा काढायचंच आहे खालून बेडशीट, बेडमधून, म्हणून काढली आणि ही बेडशीट घातली. तर ऑटोमॅटिक मला बेडरूममध्ये ना असा उजेड उजेड आल्यासारखं वाटायला लागलं, फ्रेश फ्रेश झाल्यासारखं वाटायला लागलं आणि म्हणजे छान वाटतं असं मला. मी पर्सनली अशी आहे की अशा गोष्टी सगळ्या व्यवस्थित नीट अँड क्लीन असल्या की मला आवडतं. म्हणजे प्रत्येकाची चॉईस आहे. अगेन एखादा दिवस असतो माझा, मोस्टली अपूर्वा येते ना त्यावेळेला माझं असं होतं की मी चार पाच वाजेपर्यंत आम्ही मस्त आरामात काही कशाकडे लक्ष नाही द्यायचं, काय नाही, असं लोळत पडायचं असं करतो. आणि चार नंतर मग भरभर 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 सगळं चकाचक करायचं आणि मग कामाला लागायचं असं. पण एरवी नाही, मला जिथल्या तिथंच लागतं. काल जो ग्रीन कलर होता तर साडी मी काढून ठेवली होती, बट घालायचं काय मला जमलं नाही. मी तो मिंत्रावरून मागवलेला ड्रेसच जो आहे तोच घातला. त्याची लिंक तुम्ही बरेच जण मागताय, पण मिंत्रावर ना ती शेअर होत नाही आहे, कॉपी होत नाही आहे, काय झालं त्याला काय माहिती. सो मी कालच्या एका कोणाला तरी कमेंटमध्ये ना काय सर्च करा मिंत्रावर जाऊन ते मी दिलं होतं, ते तुम्ही सर्च केलं तर तो ड्रेस जो आहे तो येईल. आणि ह्या ज्या साड्या आहेत त्या माझ्या सगळ्या अशा पाऊचमध्ये मी ठेवते आणि माझे पाऊच जे आहेत ते कपाटाच्या वरच्या कप्प्यात ठेवते मी. तर ते खूप मला डिफिकल्ट जातं आहे, रोज नवीन साडी काढा परत ते ठेवा, ते खूप त्रासदायक होतं आहे. पण ठीक आहे, ते तिथं साडी राहिली तर मग त्याच्यापेक्षा ती समोर दिसण्यापेक्षा वरती गेलेली बरी. आणि जेव्हा वरती चढले तेव्हा लक्षात आलं की अरे आधीच आपण वरती चढायला पाहिजे होतं, एवढी स्वच्छ सुंदर बेडशीट मी घातली आणि त्यानंतर मी परत त्याच्यावर चढून वरती गेले. ओके, तर त्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि अकिराच्या स्कूलमध्ये आज आहे S L C. S L C म्हणजे त्यांच्या स्कूलचा एक प्रोग्राम आहे, स्टुडंट लीडरशिप कॉन्फरन्स असं काहीतरी, जे ते आजचं जे असणार आहे त्यांचं ते प्रोजेक्टमध्ये ते त्यांचे मार्क्स जे आहेत ते ॲड होणार आहेत. सो त्या हिशोबाने आहे. तर अकिराला असं म्हणजे प्रत्येकाला ना वेगळं वेगळं असं हे आहे की लास्ट सॅटर्डे विरूचं होतं, त्या त्याला ॲनिमल्समध्ये आलं होतं त्याचं, तर त्याला डक मिळालं होतं, डक बनवून न्यायचं होतं आणि त्याला चालत होतं की तुम्ही बाहेरून जरी कॉस्ट्यूम आणला तरी. पण अकिराचं असं आहे की तिला डी आय वायच पाहिजे होतं. मग कॉस्ट्यूम तुम्ही रेडी करा किंवा मग तुम्ही कटआउट्स ते होर्डिंगवर ते स्लोगन वगैरे लिहून तसं करा. बट माझ्याकडे आणि लकीली तिला मारीगोल्ड आलं होतं, झेंडूची फुलं. तर लकीली माझ्याकडे गणपतीचे भरपूर सारे डेकोरेशनचं हे होतं म्हटलं, आणि अभिषेकला हे सगळं खूप छान करायला जमतं, म्हटलं चला काहीतरी वेगळं करूया आपण आज तिच्यासाठी. मग हे ड्रेसवरती ते आम्ही टू वे हे असतं, काय बोलतात त्याला, टू वे टेप जे असते ना, दोन्ही साईडनी जे चिक चिपकतं, तसंवालं तिच्या पूर्ण ड्रेसला आम्ही ते लावून घेतो आहे. आणि ह्या ज्या माळा आहेत आर्टिफिशियल मारीगोल्डच्या, त्याचा तिला आम्ही ड्रेस बनवणार आहे. तर अकिराचा ड्रेस मी तुम्हाला दाखवते आता बघा. हां, हे बघा, ही अकिराचा ड्रेस जो आहे तो छान रेडी झालेला आहे. तिचा जो स्कर्ट आहे तो थोडासा असा खाली येतो आहे त्याच्या, तो जर वरती आला असता ना तर खूप सुंदर झालं असतं. आणि तिला इतकं अनकम्फर्टेबल वाटत होतं, ती चालत पण अशी रोबोटसारखी होती. पण छान स्कूलमध्ये पण एकदम छान झालं सगळं. तिने एकदम छान जे काही लाईन्स दिल्या होत्या टीचरनी त्या लाईन्स व्यवस्थित बोलल्या माईकवरती. आणि आत्तापर्यंत तिने डान्स केला होता स्कूलमध्ये, बट मला वाटतंय की असं माईकवरती कधी बोलली नव्हती. हे तिचं फर्स्ट टाईम होतं. वर प्रत्येकाचं आपापल्या वर्गामध्ये होतं, बट ठीक आहे, मला आवडलं, छान तिने केलं एकदम. आणि त्यांना म्हणजे भीती वाटायचा काही प्रश्नच नाही, टीचर होते आणि नेहमीचे सगळे फ्रेंड्स त्यांचे होते. त्यानंतर घरी आल्यानंतर मग मी लागले स्वयंपाकाला, कारण आता माझा पण उपवास आहे, अभिषेकचा पण उपवास आहे. मुलांना मी सकाळी ब्रेकफास्ट करून दिला होता. ब्रेकफास्ट म्हणजे आज दिली होती मॅगी. बऱ्याच दिवसापासून ते मला मागं लागले होते, मॅगी दे, मॅगी दे, मॅगी दे. मग आज माझं ठरलं होतं की आज मी त्यांना मॅगी देईन, कारण माझं जास्त काही व्याप नाही होणार. त्या दोघांना मॅगी दिली. अकिराला स्कूलमध्येच थांबायचं होतं तिचा प्रोग्राम झाल्यानंतर, आणि मग आम्ही घरी आलो. त्यांच्यासाठी आता मी पुलाव बनवते आणि अभिषेकचा आणि माझा उपवास आहे, तर आम्ही एकच टाईम खातो. मी माझी अशी इच्छा होती की मी दोन टाईम खाईन, पण मला काही जात नाही आहे आता, सो मी पण एकच टाईम खाते. सो आमच्यासाठी निवांत संध्याकाळीच मी आहे उपवासाचं ते बनवेन. आता फक्त मुलांना जे आहे पुलाव तो बनवेन. आणि ही जी पोझिशन आहे माहिती आहे उभं राहायची, मी स्वयंपाक करताना मोस्टली अशी उभी राहते आणि मला खूप कम्फर्टेबल वाटतं. तुमच्या कुणाचं असं आहे का? मला अभिषेक बोलतो की ते हे असतं ना, एका पायावर उभा राहतो, काय बोलतात त्याला, पिंक कलरचे जे आपले येतात ना इकडे मुंबईमध्ये पण, मी त्याचे नावच विसरले आता, मायग्रेट करतात ते प्रत्येक वेळेला आणि येतात आपल्याकडे. तर पिंक कलरचे जे पक्षी असतात ते असे एका पायावर उभं राहतात. तर मी नेहमी तशी उभी राहते, पण याचा प्रॉब्लेम असा होतो ना, माझी राईट जी टाच आहे, उजवी टाच आहे, ती जास्त माझी दुखायला लागते. तर तो एक माझा इश्यू होतो. बट त्या पोझिशनमध्ये ना मी एक पंधरा ते वीस मिनिट उभं राहून काम आरामात करू शकते. अशी विचित्र सवय कोणाला आणखी आहे का माझ्याशिवाय? मला नक्की सांगा. आणि नसेल ना तर करून बघा, असे उभं राहून बघा, खूप कम्फर्टेबल वाटतं. आणि ते स्वयंपाक करतानाच फक्त, इतर वेळेला काही ते छान वाटत नाही. ओके, तर मी ना आता हे असल्यामुळं ना, उपवास असल्यामुळं नवीन नवीन सगळं आणलं होतं, जे काही उपवासाला लागणार आहे ते सगळं नवीन आणलं होतं. आणि ह्या मिरच्या ज्या आधीच्या होत्या त्या कधी आतमध्ये जाऊन बसल्या होत्या मला माहितीच नाही, एका कोपऱ्यामध्ये. त्या आत्ता मला हाताला लागल्या आणि बघितलं तर बापरे बाप, एवढ्या मिरच्या होत्या आणि त्यातल्या काही काही खराब झाल्या होत्या. सो आता त्या खराब झालेल्या मी सॉर्ट करते, काढून टाकते आणि ज्या बाकीच्या आहेत त्याला थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं झालं होतं, पण त्या काही खराब नव्हत्या. तर त्याला दिवसभर मी त्या प्लेटमध्ये घालून ठेवून देईन. आणि मुलांची मजा सुरू आहे, कारण त्यांना असं काही स्ट्रिक्ट मी कुठलं आता भाजी वगैरे असं देत नाही आहे. मी पण थोडासा कंटाळाच करते. मला असं होतं की यार खाऊ दे, मग आज पुलावच खाऊ दे, मग काय पावभाजीच खाऊ दे, असं होतं आहे, डोसाच खाऊ दे. मी पण कंटाळा करते, त्यामुळे ते पण खुश आहेत सध्या. त्यांना जे हवं ते सगळं मी देते.
सगळं माझं आवरलं, पोरांचं जेवण वगैरे सगळं, आणि त्यानंतर मी आम्ही ना राजगिऱ्याचं हे खातो, राजगिऱ्याचं चपाती म्हणा किंवा राजगिऱ्याचं जे काय असेल ते, राजगिऱ्याची घावणं म्हणा, तर ते पीठ जे आहे ते मळून ठेवेन, म्हणजे मग संध्याकाळी करायला मला ते इझी पडेल. कारण होतं आहे कसं माहिती आहे, एका वेळेलाच ते सगळं करायचं म्हटलं ना तर मला संध्याका सकाळी जेवण करायला सगळं करायला काही नाही वाटत, पण संध्याकाळी मला एकदम वीक वाटायला लागतं. सो मी असं स्टेप बाय स्टेप करून ठेवते. आत्ता मी थोडीशी काकडी वगैरे कोशिंबीरची जी आहे ती चिरून ठेवली आणि पीठ जे आहे ते पण मळून ठेवलं. सोबतच अभिषेकसोबत गहन चर्चा चालू आहे कुठली तरी, कुठली चालू आहे मला माहिती नाही. तर ना मला आणखी एक तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की अभिषेकचं आणि माझं जेव्हा भांडण होतं ना किंवा तो मला असं कधी काय बोलतो ना, तर तो सॉरी कसा म्हणतो माहिती आहे, येतो माझ्याकडे आणि मला बोलतो की तुला मी बोलल्याचं वाईट वाटलं असेल तर सॉ तुला मी जे बोललो त्याचं वाईट वाटलेलं असेल तर सॉरी. आणि मला त्यामुळे इतकी चिडचिड होते, मला असं वाटतं की अरे मला असं वाटलं सॉरी, म्हणजे मला वाईट वाटलं तू बोलल्याचं असं नाही, तू वाईट बोललास म्हणून मला वाईट वाटलं. म्हणजे माझं डोकंच हलतं असं कोणी बोललं की की तुला जर वाईट वाटलं असेल ना मी जे काय बोललो त्याचं तर सॉरी. अरे असं कसं, मग बोलू नको. म्हणजे त्याचं म्हणणं असं असतं की मी काही चुकीचं बोललो नाही आहे, पण तू स्वतःहून वाईट वाटून घेतलंस म्हणून सॉरी. माझ्या डोक्यात एवढी तिडीक जाते आणि हे आज सकाळीच झालं होतं म्हणून माझ्या लक्षात होतं आणि मी ठरवलं होतं की तुमच्यासोबत हे मी शेअर करेन आणि तेच तुमच्यासोबत इकडे मी शेअर करते. जाताना जेव्हा मी गेले ना तर हे बघा युधवीर, त्याच्या आधी तुम्हाला युधवीर दाखवते. आला इकडे, माझ्या पर्समधून गॉगल घेतला होता, अभिषेकचा गॉगल ॲक्च्युली माझ्या पर्समध्ये होता आणि त्याची जी खेळण्यातली बॅटरी ती घेऊन आला आणि मला सांगतोय मम्मा हे बघ पिक्चरमध्ये कसं करतात तसं. त्यानं ते दे धक्का मूवीमध्ये बघितलं आहे, तो सिद्धार्थ घातलेला असतो ना गॉगल आणि त्याला तो टॅग, प्राईस टॅग तसाच असतो, ते कुठेतरी बघितलेलं आणि ते आणून मला दाखवतोय मम्मा मी ते करतोय म्हणून. तर मी तुम्हाला मगाशी सांगत होते की मी जाताना हे सगळं असंच टाकून गेले होते. अकिराचं ते सगळं ड्रेस वगैरे आम्ही रेडी केला ना तर खूप पसारा पडला होता, पण आल्यानंतर मला जेवण बनवणं जास्त इम्पॉर्टंट होतं म्हणून पहिल्यांदा ते करून घेतलं. युजली मला बिलकुल नाही आवडत असा पसारा टाकून जायला, स्टील मी टाकून गेले होते आणि जेवण बनवून घेतलं. आता मी जाईन अकिराला घ्यायला आणि त्यांच्या त्याच्यासोबत म्हणजे तिकडून आल्यानंतर तुमच्यासोबत ना एक काल आमच्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता, फ्रॉड झाला असता अशा टाईपचा, तर तो तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे, तर तो करते तुमच्यासोबत शेअर मी.
सो गाईज, सगळं आवरलं माझं आणि आत्ता थोडा वेळ बसले मी आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे ते बोलून घेऊया. तर काल आमच्यासोबत ना एक इन्सिडेंट झाला. काल आम्ही आम्हाला एक फोन आला, म्हणजे अभिषेकच्या फोनवर फोन आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं जे आधार कार्ड आहे, म्हणजे अभिषेकचं जे आधार कार्ड आहे ते यूज केलं गेलेलं आहे. अंधेरीच्या एका कुठल्या तरी हॉटेलचं नाव सांगितलं त्यांनी तिथं. आणि अभिषेक बोलला किती तारखेला वगैरे, तर त्या दिवशी अभिषेक घरीच होता. मग त्यांनी सांगितलं की मिसयूज झालेलं आहे आणि आमच्याकडे तशी कंप्लेंट आलेली आहे आणि आम्ही कुठून बोलतो आहे तर आधार कार्डचं जे ऑफिस असतं तिथून आम्ही बोलतो आहे. तर असा पटकन कॉल आल्यानंतर ना असं लक्षात आलं नाही आमच्या, म्हणजे अभिषेकच्या, मी तिकडेच होते समोर, की असं काही फ्रॉड असेल किंवा काय. तर अभिषेक त्याला विचारत गेला की काय कसं, मी तर म्हणजे मला नाही माहिती, माझं आधार कार्ड हरवलेलं पण नाही, माझ्याकडेच आहे. तर तो आम्हाला बोलला, तो जो माणूस होता तो बोलला की त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन दिली की कोणाच्या नावाने हॉटेलमध्ये रूम बुक होती, आधार कार्ड तुमचं यूज केलं गेलं आहे, त्यानंतर कोणत्या न म्हणजे हॉटेलच्या रूम नंबर त्यांनी सांगितला, किती तारखेला चेक इन, किती तारखेला चेकआउट, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मग अभिषेक बोलला एकदा तुम्ही मला माझा आधार कार्डचा नंबर सांगा. तर तो बोलला की नाही, तसं आम्ही नाही सांगू शकत. मग थोडंसं फिशी वाटलं, कारण आधार कार्डशी अभिषेकचा जो नंबर लिंक आहे त्याच नंबरवर कॉल आला होता. सो ते थोडंसं फिशी वाटलं. त्यानंतर तो माणूस बोलला की तुम्हाला अंधेरी पोलीस स्टेशनला यावं लागेल आणि त्यानंतर मग जे काही असेल ते प्रोसिजर पुढची होईल. तर अभिषेक बोलला तुम्ही कुठून बोलताय? तर आम्ही आधार केंद्रातून बोलतोय. आणि पोलीस आहे का तुम्ही? तर नाही, आम्ही आधारचे ऑफिसर आहे. तर ठीक आहे. मग अभिषेक त्यांना बोलला की मी अंधेरी पोलीस स्टेशनला तर मला नाही पॉसिबल आत्ता लगेच येणं. तर तो माणूस तिकडून बोलला की मग तुम्हाला मी एक तुम्हाला लिंक पाठवतो आणि त्यानंतर मग तुम्हाला मी व्हॉट्सअपला हे जे सगळे डिटेल्स आहेत, कंप्लेंट नंबर अँड ऑल, ते तुम्ही तिकडे अपलोड करा, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फिल करा आणि त्या त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपलाच क्लिअरन्स सर्टिफिकेट जे आहे ते येऊन जाईल. तर असं झाल्यानंतर अभिषेक बोलला हां ठीक आहे चालेल. आणि एक तो बोलला की दोन सेकंड थांबा, दोन सेकंड होल्ड करा. आणि त्यानंतर अभिषेकने परत त्याला सांगितलं की नाही नको, मला तुम्ही अंधेरी पोलीस स्टेशनचा जो ॲड्रेस आहे जिथे यायचं आहे ते सांगा, मी तिथे येतो, मला काही हे व्हॉट्सअपवर वगैरे काही क्लिअर करायचं नाही. तर तो बोलला तुम्हाला आत्ता अर्ध्या तासात तिथं पोचावं लागेल. अभिषेक बोलला ठीक आहे, मी अर्ध्या तासात पोचतो, काही इश्यू नाही आहे. मग तो माणूस बोलला की हां ठीक आहे तुम्ही या. मग अभिषेकने त्याला विचारलं मला ॲड्रेस सांग, तर अंधेरी पोलीस स्टेशन. तर अभिषेकला मुंबईचाच तो लहानाचा मोठा झाला, सो इथलं सगळं माहिती आहे त्याला. तो बोलला की अंधेरीमध्ये there are lot of police station, so कुठे एक्झॅक्टली कोणत्या ब्रँचला यायचं आहे, कोणत्या चौकीत यायचं आहे ते सांगा.
तर तसं बोलल्यानंतर त्यांनी फोन कट करून दिला. सो हे आम्हाला थोडं पटकन कळलं म्हणून, पण जर तो जे करत होता की व्हॉट्सअपला मी लिंक पाठवेल आणि तिकडे तुम्ही हे सगळे डिटेल्स फिल करा, तर हे आपल्या लक्षात येतं. बट आपल्यापेक्षा जरा मोठी आपल्या आधीची जी जनरेशन आहे, काही वेळेला त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत नाही. आता मी पर्सनली माझ्या मम्मीला सांगून ठेवलं आहे की असं काही आलं तर एंटरटेन करायचं नाही, हां मी ठीक आहे, माझ्या मुलांना तुम्हाला फोन करायला सांगतो असं सांगायचं आणि विषय तो संपवून टाकायचा. ते कॉलबॅक तुम्हाला असंही करणार नाहीत एकदा कळलं की तुम्ही नाही यामध्ये काही इंटरेस्ट दाखवत आहे. तर हे मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुम्ही आपली जनरेशन जी आहे ना ती युजली नाही फसत या सगळ्यामध्ये. बट तुमचे जे आई वडील असतील किंवा आणखी कोणी असतील आईवडिलांच्या एजचे, तर त्यांना हे सांगा की अशा अशा गोष्टी घडतात. तर आत्तापर्यंत कसं की कुठला पिन शेअर करू नका किंवा असंच काही काही बँकेशी रिलेटेड कोणी फोन केला आणि तुम्हाला पिन कुठला ओ टी पी मागितला तर ओ टी पी देऊ नका. बट हे नवीन सुरू झालेलं आहे, हे लोक अशा पद्धतीने करतायत. खूप म्हणजे मला विचित्र वाटलं, कारण एखादी व्यक्तीला जर वाटलं अरे माझं कुठल्या तरी हॉटेलमध्ये माझं आधार कार्ड जर यूज होतं आहे तर मला ते माझं आधार कार्ड क्लिअरन्स सर्टिफिकेट मिळत असेल तर चांगलंच आहे. आणि जर त्यांना त्या लिंकवर क्लिक करून हे टाकायचं म्हणून बस लिंकवर क्लिक केलं की बस आहे, तुम्हाला पुढचं काही गरज नाही, तुमचा फोनच हॅक होऊन जाईल, तुमचे जे बँकेचे ओ टी पीज वगैरे येणार आहे ते तिकडे येतील आणि मग त्यानंतर पैसे वगैरे जे असेल ते तुमचे उडतील. बँकमध्ये त्या तुमच्या जो नंबर आहे त्या बँकमध्ये पैसे नसतील अकाउंटमध्ये किंवा बँक अकाउंटच नसेल, पण आपल्या फोनमध्ये आपल्या किती इम्पॉर्टंट गोष्टी असतात, आपले स्वतःचे फोटोज असतात, हजारो आपण इन्फॉर्मेशन त्यामध्ये ठेवलेली असते. सो हे खूप हॉरिबल वाटलं मला. सो I thought तुमच्यासोबत शेअर करूया. आणि हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.